बस तिकडे लागली आहे, चल मी तुला घेऊन जातो, असे सांगत स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीसोबत बलात्काराची घटना उघडकीस आली आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामध्ये एका तरुणीवर सोलापूरहून पुण्याकडे आलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. फलटणला जाण्यासाठी ती स्वारगेट बस स्थानकात आली. जिथे नेहमी गाडी लागते त्या फलाटावरील खुर्चीवरती बसली होती. आरोपी तिच्या जवळ आला, गोड बोलत ओळख करून घेतली आणि नंतर तिकडे बस लागलेली आहे म्हणत शिवशाही बसमध्ये नेऊन बलात्कार केला. हादरून टाकणारी ही घटना पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात घडली आहे. आरोपीचे CCTV फुटेजही पोलिसांनी घेतले असून या प्रकरणाबद्दल पोलिसांनी सविस्तर माहिती दिली आहे. ही मुलगी पुण्यात कामाला आहे. ती इथून फलटणला गावी चालली होती. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यान ही घटना घडली आहे. ती स्वारगेट बसस्थानकात बसची वाट बघत थांबली होती. त्यावेळी आरोपी तिच्याजवळ गेला. आधी आरोपी तिच्या आजूबाजूला फिरताना CCTVमध्ये दिसून येत आहे. नंतर तिच्या शेजारी बसून दोघांचं बोलणं सुरू असताना बाजूला असलेला एक माणूस उठून जातो. आरोपीने गोड बोलून तिच्याशी ओळख करून घेतली असावी. कुठे चालली आहे ताई, असे आरोपीने तिला विचारले असावे. मुलगी म्हणाली, मला फलटणला जायचं आहे. तर आरोपी म्हणाला की सातारची बस ती इथे लागत नाही, ती तिकडे लागलेली आहे. त्यावर मुलगी त्याला म्हणाली की नाही, बस इथेच लागते म्हणून मी इथे बसले. त्यावर आरोपी मुलीला म्हणाला की बस तिकडे लागली आहे, चल मी तुला तिकडे घेऊन जातो. त्यानंतर मुलगी त्याच्याबरोबर जाते. तिथे गेल्यानंतर सोलापूर स्वारगेट अशा लिहिलेल्या बसमध्ये अंधार असताना ती अंधार पाहून आरोपीला विचारते की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावर आरोपी म्हणाला, ही रात्री उशिराची बस आहे आणि लोक झोपलेले आहेत, त्यामुळे लाईट बंद आहेत, तू वरती चढून टॉर्च लावून चेक कर. ती बसमध्ये गेली आणि टॉर्च लावायला गेली असता त्यावेळी आरोपी मागून चढला आणि दरवाजा लावून घेतला. त्यानंतर आरोपीने तिच्यावर अत्याचार केला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे आरोपीचा फोटो देखील आता समोर आला असून या आरोपीवर यापूर्वीही अनेक पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे.